Hi hello everyone, welcome back to my channel. तर आज आहे गौरीचं आगमन, त्याचीच तयारी चालू आहे. तर मग भरपूर प्रकारच्या म्हणजे जे शेका भाजी आहे ती, परत पालेभाजी, मिक्स भाजी आहे, चटण्या आहेत, म्हणजे जे जे आम्ही काय काय बनवणार आहे आणि गौरीचं आगमन कसं करणार आहे ते तुम्ही पहा. त्यासाठी व्लॉग पूर्ण कंटिन्यू बघा. बघा आता आमची तयारी चालू आहे आज, कारण आज भाजी भाकरी गौरी येणार आहे. तर इथं आम्ही काय काय घेतले आई, काय काय घेतलंय?
दोडका, वांग, टमॅटो, बटाटा, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, हा लाल भोपळा, लाल भोपळा, लसूण आणि हे श्रावण घेवडा बी आहे सगळं, चवळी, श्रावण घेवडा, मग ही आणि ही पालेभाजी.
हां, हे शेका भाजीसाठी ना. आणि हे मिक्स कोणतं कोणतं आहे? बी आहेत ना, हे पालेभाजी सगळी मिक्स आहे.
हां हां, भोपळ्याची, हो, भोपळ्याची पानं, हे शेपूची चवळी, हे करडा मिक्स, हे सगळं सगळं मिक्स आहे, सगळं मिक्स आहे,
आणि आपल्याला थापटवडी पण करायची आहे ना, शेपू, चवळीची मिक्स आहे सगळं. बघा आता आमची अशी सगळी तयारी चालू आहे, गडबड आहे सकाळ सकाळी.
हे मिक्स आहे.
केल्यानंतर पण तुम्हाला मी दाखवेनच की आम्ही काय काय बनवलंय.
आवरलं का नाही मम्मी?
भाजी चिरायला लागली बाबा.
किती प्रकारच्या भाज्या आहेत त्या?
ह्या आता जवळजवळ 7 प्रकारच्या भाज्या आहेत.
पालेभाज्या किती आहेत?
पालेभाज्या 7 प्रकारच्या.
कोणत्या कोणत्या?
ते आता सांगतो एक दिवस लिहून सगळं, माझ्या लक्षात राहायला नको. काय 7 प्रकारच्या म्हणजे सगळंच आहे की ह्याच्यात. करडा हाय, शेपू हाय, मेथी, पालक, शेपू, करडा,
शेपू, मेथी, करडा,
कोथिंबीर तिथं खाली
कोथिंबीर इकडे घेतली, धुवून घे जराशी.
कोथिंबीर. काय करलाय सगळ्यांना तुम्ही?
माझं मसाला वाटप बनवायचं चालू आहे, थोडंफार, जास्त नाही, थोडंफार.
वाटप बनवायचं चालू आहे काय?
मसाल्याचं खाणार काय तू?
मसाल्याचं खाणार की.
कमी मसाला आहे हो, जास्त नाही, अगदी थोडासा.
आमची भाजी धुवायची चालली आता, चिरून घेतली, आता धुवायची, मग फोडणी टाकायची.
अशी चालले तयारी सगळी.
चालू दे, चालू दे.
तयारी गडबड चालली जरा.
गौराई येणार आज. आज भाजी भाकरी असते, उद्या पुरणपोळी असते.
आज गौरी येते.
2 दिवस आहे. पहिल्या दिवशी भाजी भाकरी, दुसऱ्या दिवशी पुरणपोळी. तर आता चालले अजून थापटवडी पण बनवायची आहे. थापटवडी किंवा आळूवडी, पण आम्ही आज थापटवडीच बनवणार आहे.
झाली काय भाजी?
झाली झाली. काय वास यायला लागलाय व्हय तुला?
होय, वास आलाय ना.
आज सगळ्यांच्या घरात गेलास तर हीच भाजीची वास येते. शेका भाजी, पालेभाजी. भूक लागली काय?
तुमचं काय चाललंय?
भाजी जिरायचं शेका भाजी कोणा कोणाला आवडते? शेका भाजी आम्हाला तर सगळ्यांना आवडते, कारण टेस्ट चांगली येते, सगळ्या भाज्या मिक्स असतात, त्यामुळं छान लागते. तुम्हाला काय वाटतं, आवडते की नाही?
हम्म.
बघा इथं आता शेका भाजी बनवत आहे मी.
आईनी जी पालेभाजी आहे ती बनवली आहे. अजून थापटवडी आहे, बरंच काय काय अजून भाकरी बनवायची आहेत. कारण आमच्या इकडे गौरी दिवशी म्हणजे मोस्टली वाटतातच, एक 5-7 घरात तरी आपण भाजी भाकरी देतोच. तुमच्या इकडे पण तसं आहे का ते पण सांगा. बघू आता, बघा चालू आहे भाजी बनवायचं.
काय करलीस मम्मी?
गवर येणार, गौरीची स्वागताची तयारी चालले. मग हळदी कुंकवाचे पाय उठवायचे, फुलं लावायची, रांगोळी काढायची, असं करावं लागतंय बा.
सारखं यायचं का पाहिजे ते?
ते आपण स्किप करते उद्या करूया, साडी नेसायला.
एकटी एकटी आली.
नाही, वळून घ्या.
काय काय तू
लावते
करता वार्ता विघ्नाची निवृत्ती पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठे चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
इकडे इकडे आई वरतीच हे करा, खाली कशाला जास्त पडा.
आता उजवा पाय घालून
पाठीमागे घेते फक्त, तुम्ही आरती घ्या खाली.
तू ते पहिला आत नेऊन ठेवणार काय?
ठीक आहे.
आत नेऊन ठेवणार काय?
आरती तुम्ही लावा, आरती लावा.
अच्छा
राहू तिथे.
थांबा, एक घेतो येताना.
विचारा
हा, गौर कुठल्या पावलानं आली?
मोती पोहल्याच्या
गौर कुठल्या पावलानं आली?
भाजी भाकरीच्या सोनपावला
नाही, गौर सोन पावलानं आली. गौर काय खायला आले? काय खाते?
भाजी भाकरी
भाजी. गौर काय लिवते? पिवळं वस्त्र.
पिवळं वस्त्र.
गौर काय मागून आली?
कशावर
मुलाबाळासनं उदंड आयुष्य मागून आली.
हं. मुलाबाळांना उदंड आयुष्य लाभो.
हा, गौर कशावरून आली?
हं.
कशावर
कशावर?
फुलाच्या बागेतून आली.
फुलाच्या बागेतून आली.
गौर हा, तू पण ये.
येऊ मी?
आणि इकडे देवाकडे जा पहिला, हा, तिथं पाया पडून मग इकडे.
तुम्ही थांबा.
चला, गौर कुठल्या पायानं आली?
सोनियाच्या पावलाने.
सोनियाच्या पावलानं आली. गौर काय खाते?
भाजी भाकरी.
भाजी भाकरी खाते. गौर कुठल्या वनातनं आली? केळीच्या वनातनं.
केळीच्या वनात.
गौर काय घेऊन आली? हळदी कुंकवाचं एक.
हळदी कुंकवाचं.
गौर काय मागते? मुलाबाळांना उदंड आयुष्य मागते.
मुलाबाळांना उद्दंड आयुष्य. पहिले हिला पण तिकडं ना
हा, तिकडंच न्यायचं, देवाकडेच न्यायचं.
ठेवायचं.
हा, इथं 2 मिनिटं ठेवा.
धरा
इथं मग इथं ठेवल्यावर आरती करायची, नाहीतर नंतर सगळा स्वयंपाक झाल्यानंतर पूर्ण ताट करायचं, तिथं ठेवायचं, आरती करायची.
पांढरा
जरासा जास्त वेळ खेळा, एकदम शिस्तीत, हात सोडू नका.
ते रांगोळीवर पाय जाईल, सावकाश.
राहू दे, गेला तरी काय. हा.
पावसाळ्यात येतंय नक्षत्र बघा, ननंद भावजांची फुगडी बघा.
पावसात येतं नक्षत्र मगा ननंद भाऊजाईची जोडी.
झिम पोरी झिम, कपाळाला टिम टिम गेला पोरी आल्या पळून, पळता पळता ठेच लागली, आंबा पिकतो रस गळतो, कोल्हापूर कागलच्या पोरी आम्ही झिम्मा खेळतो, मुली आम्ही झिम्मा खेळतो.
कपाळाचा झिम, कपाळाचा झिम, झिम गेला उडून, पोरी आल्या पळून, पळता पळता ठेच लागली, आंबा पिकतो रस गळतो, कागलच्या मुली आम्ही खेळतो, कागलच्या मुली आम्ही झिम्मा खेळतो.
हा, सावकाश.
हं. माझी बेटा कशा.
इकडच्या साईडने
चक्कर मारते. नैवेद्य भरायचं चालू आहे बघा. आज काय काय मेनू आहे भाजी भाकरीचा. इथं शेका भाजी आहे, परत ही मिक्स पालेभाजी आहे,
हे बघा, ही शेकाभाजी आहे आणि ही मिक्स पालेभाजी आहे आणि ही थापटवाडी, हे लोणचं आहे, ही शेंगदाण्याची चटणी, ही खोबऱ्याची चटणी, भात, दही भात.
थापटवाडी आहे, चटण्या आहेत दोन प्रकारच्या.
आता हे भाकरीवर सगळं ठेवून द्यायची भाकरी आता हे.
दिसले? या सगळे जेवायला या. आता इथं चाललंय सगळं नैवेद्य पहिला भरणार, मग सगळ्यांना एक आम्ही 5-7 घरं म्हणजे भाकरी देतोच, तर मग ते भरणार, देऊन येणार आणि मग जेवणार. तुमच्या इकडे पण अशी आहे का प्रथा? जेव्हा गौरी येते तेव्हा आम्ही असं भाकरी वाटतो. तुमच्या इकडे पण असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चाललंय आता इथं भरायचं पटापट भरून पहिला गौरीला नैवेद्य दाखवणार आणि मग सगळ्यांना वाटणार.
जावा आता, आरती करून नैवेद्य दाखवा जावा.
चला आरती करायची,
इथे नैवेद्याचं ताट भरून झालेलं आहे.
चला आता आरती करून घेऊया पटापट.
आता हा नैवेद्य दाखवायचा गौरीला.
नैवेद्य आपलं तयार आहे. चला काकी पण आल्या ना, बरोबर.
आल्या काकी पण आरती करायला. या काकी म्हणा आरती करूया.
कोण आलं बघा, आल्या, बरं झालं, आरतीच करायची होती.
हे बघा.